नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महायुतीनं विधा लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रारंभ केला होता आणि विधानसभा निवडणूक लक्षात घेऊनच ही योजना सुरू केली होती. साहजिकच त्या योजनेचे तीन चार हप्ते विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले होते. मग यामुळं जो त्यांना विधानसभा निवडणुकीत महायुतीला फाय फायदा दिसून येत होता, त्यामुळं महाविकास आघाडीनेही आपल्या जाहीरनाम्यात आम्ही लाडक्या बहिणींची योजना चालूच ठेवणार असून आम्ही तर महिना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्याचं करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. तर महायुतीनं पंधराशेचे आता आम्ही एकवीसशे करू असं म्हणलं होतं. मात्र ऑक्टोबर नंतर बहिणींच्या खात्यात पैसेच दोन महिने झालं येईना गेल्यामुळं बहिणीमध्ये चुळबुळ सुरू झाली. मात्र विधानसभेचा हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहिणींच्या खात्यावर अधिवेशन संपताच पैसे जमा व्हायला सुरुवात होईल असं आश्वासित केलं होतं आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आज सुट्टी असतानाही जवळपास चौसष्ट लाख बहिणींच्या खात्यावर राज्य सरकारनं पैसे जमा केलेले आहेत आणि टप्प्याटप्प्यानं सर्वच ज्या बहिणींची निवड झालेली आहे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळं परत बहिणींच्या चेहऱ्यावर हसू फुलताना दिसून येत आहे. तिकडं पूजा खे खेडेकर या लाडक्या बहिणीनं I S पदवी मिळवण्यासाठी जी काही नाटकं केली होती त्यामुळं साहजिकच यू पी एस सीनं तिला दिलेलं I I S दर्जा काढून घेतला आणि तिचं प्रशिक्षण कालावधीही संपुष्टात आणला. त्याचबरोबर यू पी एस सीनं तिनं जे जात प्रमाणपत्र, त्या त्याचबरोबर उत्पादन प्रमाणपत्र आणि दिव्यांग प्रमाणपत्र याची चौकशी सुरू झाली केली होती आणि तिच्यावर नवी दिल्ली येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल केला होता. या संदर्भात तिनं हायकोर्टात धाव घेतली होती. मात्र परवाच हायकोर्ट हायकोर्टानं तिचा जामीन अर्ज नाकारला आहे. त्यामुळं साह साहजिकच नवी दिल्ली पोलीस लवकरच तिला ताब्यात घेण्याच्या तयारीत लागले आहे. त्यामुळे ती अडचणीत आली आहे. इकडं धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याही <clears throat> उत्पन्न प्रमाणपत्राबाबत आणि नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्राबाबत सुभेदार या सामाजिक सामाजिक म्हणण्यापेक्षा माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी यू पी एस सी आणि राज्याच्या सचिवाकडे तक्रार दाखल केली होती. त्या संदर्भात सचिन ओंबासे यांनीही आपली प्रमाणपत्र ची तपासणी व्हावी आणि ती कोणत्याही यंत्रणेकडून व्हावी असंही प्रति आव्हान दिलं होतं. त्या संदर्भात सचिन उंबा ओंबासेंच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचं काम करावं असं सचिव आणि यू पी एस सीने पण निर्देश दिल्याचं त्यावेळेस वृत्त होतं. पण पुढं काय झालं याचं कुठंच काही आता चर्चा होताना दिसत नाही. दरम्यानच्या काळात डॉक्टर सचिन ओंबासे हे प्रशिक्षणासाठी त्यांची निवड झाली असून सध्या जिल्हाधिकारी म्हणून घोष म्हणजे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांच्याकडे पदभार आहे. आता नेमकं डॉक्टर सचिन ओंबासे ओंबासेंची दाखल केलेली प्रमाणपत्र योग्य आहे, सत्य आहे की दुसरं काय आहे, हे आता किमान ज्यांनी तक्रार केली त्यांनी तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सूचित करावं एवढीच एक अपेक्षा आहे. आज भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती देशभरात सर्वत्र ती उत्साहात साजरी करण्यात आली. धाराशिव येथील महाजन महाविद्यालया महाविद्यालयाच्या सभागृहात आज महावि महाजन महाविद्यालय व आर्य चाणक्य विद्यालय यांच्या या संस्थ याच्या या विद्यालयांच्या आणि महाविद्यालयाच्या संचलित करत असलेल्या संस्थेतर्फे गेल्या काही वर्षापासून लोकसेवा पुरस्कार देण्यात येतो. आज लोकसेवा पुरस्कार प्रदान सोहळा महा महाजन महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट मिलिंदजी पाटील, त्यांच्या पत्नी डॉक्टर शहापूरकर आदी उपस्थित होते. असो, इकडं धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार omprakash भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी केंद्र सरकारला एक पत्र दिलं आहे आणि त्या पत्रात त्यांनी कांद्यावर जी जो निर्यात कर आहे तो कमी करावा किंवा तो रद्दच करावा अशा आशयाची मागणी केली असून त्यांच्या या मागणीकडे केंद्र सरकार कशा प्रकारचं लक्ष देत आहे आणि काय कारवाई करतंय हे आपणाला सर्वाला सर्वांना लवकरच कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.